चला, सगळे आले का? बंटी?
हजर सर.
गणेश?
Yes sir.
त्यावर काय इंग्रजाची सावली पडली होती का रे? हा, हजर सर म्हणायचं मराठीत.
हजर सर.
हा, ऋतू?
हजर सर.
राजू?
हजर सर.
प्रीती?
हजर सर.
हा, झिंगुट्या?
हजर सर.
चिंट्या?
हजर सर.
बबल्या? राहू दे, राहू दे, राहू दे. हा, तात्या इंचू?
हजर सर.
तर आता सगळेजण आलेले आहेत. आपण आता शिकवण्याला सुरुवात करणार आहोत. हां, तर आज मी तुम्हाला काही थोडे सामान्य ज्ञानचे प्रश्न विचारणार आहे. तर मला एक सांगा, श्रीलंका कुठे? श्रीलंका. बंट्या, सांग बरं, लंका कुठे? श्रीलंका.
लंका, श्रीलंका, श्रीलंका. नाही सर, मला येत नाही सर.
गण्या, सांग, श्रीलंका कुठे?
सर, स्त्री घरीच आहे सर, लंका माहेराला गेली सर. हां, काय झालं सर, त्या नवऱ्यासंग भांडण झालं सर, म्हणून तिनं काय केलं, लेकरू घरीच ठेवलं सर नवऱ्याजवळ आणि ती माहेराला रागा रागा निघून गेली सर. कालचाच विषय आहे सर. आता ते भांडण कशामुळे झालं ते काही माहीत नाही सर, पण ती माहेराला गेली सर लंका.
अबे वानेर तोंडिया, ती लंका नाही ना, श्रीलंका हा देश आहे, देश. तो कुठं आहे?
हां सर, तसं म्हणा ना सर, देश सर त्याच्या जागेवर सर. ते ते एका जागी जेव्हापासून देशाची म्हणजे जगाची निर्मिती झाली का नाही सर, तेव्हापासून ते एका जागी सर, जागचा कुठंच हल्ला नाही सर ते.
अरे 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 अरे, काय तर म्हणे मला कलेक्टर व्हायचं आणि श्रीलंका सांगताय ना तुले. हा, वानेर तोंडिया. कोण सांगते याचं उत्तर?
सर मी सांगते सर. श्रीलंका हा हिंदी महासागरात भारतीय उपखंडाच्या दक्षिणेस असलेला एक द्वीप देश आहे सर. तो भारताच्या आग्नेयेस 30 किलोमीटर अंतरावर असलेला देश आहे.
अगदी बरोबर आहे. पाय गण्या, लंका गावाला गेली, माहेराला गेली, स्त्री घरीच ठेवला, नवरा बायकोचे भांडण झाले. हा, कोणीकडच्या कोणीकडे काही सांगत जाऊ नको, जरा अभ्यास कर जा जरा. बरं, मला एक सांगा, महाभारत माहिती ना तुम्हाला? महाभारत म्हणजे ग्रंथ जर नसेल वाचला तरी तुम्ही सिरियल पाहिली असेल. त्या महाभारतात पांडवाचे किती पांडव होते आणि त्याचे नावं सांगा बरं.
सर मी सांगतो, 5 पांडव होते सर. हा, 1 नंबर युधिष्ठिर, 2 नंबर भीम, 3 नंबर अर्जुन, 4 नंबर नकुल आणि सहदेव, हे 5 पांडव होते सर.
अगदी बरोबर. का रे, महाभारताचं युद्ध कशामुळे झालं? कोण सांगते?
सर, महाभारताचं युद्ध होण्याचं एकमेव कारण म्हणजे सर, पांडवाचा धुरा कौरवानं कोरला होता सर. हां, धुरा कोरल्यामुळे मग त्या धुऱ्यासाठी झाले सर भांडणं आणि मग युद्ध झालं सर.
काय धुरा कोरला आणि काय गण्या?
अहो सर, सांगण्याचं तात्पर्य येते म्हणजे काय झालं होतं सर, पांडव आणि कौरव चुलत भाऊ चुलत भाऊ होते, बरोबर आहे. पांडवानं फक्त 5 गावे मागितली होती, तर दुर्योधन म्हणाला की तुम्हाला सुईच्या टोकावर जेवढी जागा मावते तेवढी सुद्धा जागा देणार नाही, आणि म्हणून युद्ध झालं सर त्याचं. हां, म्हणून महाभारताचं युद्ध झालं सर.
बरं का रे, पांडव 5 होते, पांडवाचे 5 पांडवाचे नाव तुम्ही सांगितले. आता कौरव किती होते सांगा बरं एकदा. कौरव.
सर 100 कौरव होते सर, 100.
करेक्ट. आणि 100 कौरवाची नावे सांगा बरं आता.
बापा बापा गुरुजी, इथे आमच्या पंजाचं नाव आम्हाला माहित नाही, 100 कौरवाचे नाव कवा सांगा? दुर्योधन, दुःशासन आणि 98 दुसरे कौरव होते सर.
अरे हो रे बाबा, दुर्योधन दुःशासन झाले 2, 98 दुसरे, पण त्या 98 कौरवाचे नावं सांगा. 98.
हां सर, 98 कौरव, एक दुःशासन आणि एक दुर्योधन झाले सर 100.
अबे वानेर तोंडे हो, त्या 100 कौरवाचे जसं दुःशासन, सगळ्यात मोठा दुर्योधन होता, दुःशासन, असे असे अजून 98चे नावं सांगा ना. कोण सांगते?
सर मी सांगतो, सर मी सांगतो. अबे झिंगुड्या थुत्राच्या, त्या पंजोबाचं नाव सांग बरं तू.
तू मुकार गण्या, तू पचर पचर करायचं कोण सांगितलं? मास्तर तू हे कमी आहे.
सर मास्तर तुम्ही सांग, आम्ही नाही मास्तर. पण ते त्याच्या पंजोबाचं नाव तरी माहिती का? चला 100 कौरवाचे नाव सांगा लागला मोठा.
सांगू दे ना, तुझ्या बापाचं काय चाललं सांग बा झिंगुड्या, सांग 100 कौरवाचे नाव सांग.
सर 1 नंबर दुर्योधन, 2 नंबर युयुत्स, 3 नंबर दुःशासन, 4 नंबर दुस्सल, 5 नंबर दुश्शल, 6 नंबर जलसंघ, 7 नंबर सम, 8 नंबर सह, 9 नंबर विंद, 10 नंबर अनुविंद, 11 नंबर दुर्धर्ष, 12 नंबर सुबाहू, 13 नंबर दुष्प्रदर्शन, 14 नंबर दुर्मूर्शन, 15 नंबर दुर्मुख, 16 नंबर दुष्कर्ण, 17 नंबर सोमकीर्ती, 18 नंबर विविंशती, 19 नंबर विकर्ण, 20 नंबर शल, 21 नंबर सत्व, 22 नंबर सुलोचन, 23 नंबर चित्र, 24 नंबर उपचित्र, 25 नंबर चित्राक्ष, 26 नंबर चारुचित्र, 27 नंबर दुमर्द, 28 नंबर दुर्विगाह, 29 नंबर विवित्सू, 30 नंबर विकटानन, 31 नंबर ऊर्णनाभ, 32 नंबर सुनाभ, 33 नंबर नंद, 34 नंबर उपनंद, 35 नंबर चित्रबाण, 36 नंबर चित्रवर्मा, 37 नंबर सुवर्मा, 38 नंबर दुर्विरोचन, 39 नंबर अयोबाहू, 40 नंबर चित्रांगद, 41 नंबर चित्रकुंडल, 42 नंबर भीमवेग, 43 नंबर भीमबल, 44 नंबर बलाकी, 45 नंबर बलवर्धन, 46 नंबर युग्रायुध, 47 नंबर सुषेण, 48 नंबर कुंडोधर, 49 नंबर महोदर, 50 नंबर चित्रयुध, 51 नंबर निशंगी, 52 नंबर पाशी, 53 नंबर वृंदारक, 54 नंबर दृढवर्मा, 55 नंबर दृढक्षत्र आणि 56 नंबर सोमकीर्ती, 57 नंबर अनुदर, 58 नंबर दृढसंग, 59 नंबर जरासंघ, 60 नंबर सत्यसंघ, 61 नंबर सदसुवाक, 62 नंबर उग्रश्रवा, 63 नंबर उग्रसेन, 64 नंबर सेनानी, 65 नंबर दुष्पराजय आणि 66 नंबर अपराजित, 67 नंबर पंडितक, 68 नंबर विशालाक्ष, 69 नंबर दुराधर, 70 नंबर आदित्य केतू, 71 नंबर बहाशी, 72 नंबर नागदत्त, 73 नंबर अग्रयायी, 74 नंबर कवची, 75 नंबर क्रथन, 76 नंबर दृढहस्त, 77 नंबर सुहस्त, 78 नंबर वातवेग, 79 नंबर सुवची, 80 नंबर दंडी, 81 नंबर दंडधार, 82 नंबर धनुर्ग्रह, 83 नंबर उग्र, 84 नंबर भीमस्थ, 85 नंबर वीरबाहू आणि 86 नंबर आलोलू, 87 नंबर अभय, 88 नंबर रौद्रकर्मा, 89 नंबर दृढथाश्रम, 90 नंबर अनाधृष्य, 91 नंबर कुंडभेदी, 92 नंबर विरावी, 93 नंबर प्रमथ, 94 नंबर प्रमाथी, 95 नंबर दीर्घरोमा, 96 नंबर दीर्घबाहू, 97 नंबर विढोरू, 98 नंबर कनकध्वज, 99 नंबर कुंडाशी आणि 100 नंबर विरजा. हे सगळे 100 कौरवाचे नाव आहेत सर. धमाला बाबा.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नाही नाही, खरंच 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 झिंगुट्या, एक नंबर, एक नंबर. सगळ्या कौरवाचे नाव सांगते. बरं, मला एक सांग बाबा, तू एवढी नावं म्हणजे तुला नेमकी माहीत कशी काय झाली? तू महाभारत ग्रंथ वगैरे वाचला का?
नाही सर, ग्रंथ नाही वाचला, मी गुगलवर पाहिलं होतं सर, गुगलवर. हां.
पहा जरा सगळ्यांनी पहा, ज्या झिंगुड्याला आपण मूर्ख समजायचो ते झिंगुड्या किती हुशार निघाला. आणि अभ्यासाबरोबरच सामाजिक, शैक्षणिक म्हणजे सगळं ज्ञान असणं माणसाला गरजेचं आहे. आलं का लक्षात? व्यवहारिक ज्ञानसुद्धा गरजेचं आहे. नुसतं किताबी किडा होण्या झालं नाही पाहिजे माणसानं. नुसतं अभ्यास, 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 तर आजूबाजूचं ज्ञानही असणं गरजेचं आहे.
गण्या, तू तोंड बंद कर, तोंडात माशी जाईल एखादी. झालं का नाही आश्चर्य तुला? त्याच्यामुळं सांगत असो की कधीच कुणाला कमी समजायचं नाही. कोण कोण्या गोष्टीत हुशार निघेल काही सांगता येत नाही. आणि अतिशय सुंदर असं झिंगुड्यानं उत्तर दिलेलं आहे. हां.